जत सांगोला महामार्गावर भीषण अपघात, मोटारसायकल आणि आयशर ट्रकचा भीषण अपघात, दोघे ठार. जत सांगोला महामार्गावर जतपासून 4 किलोमीटर अंतरावर आयशर ट्रक व दुचाकी यांच्यात समोरासमोर झालेल्या अपघातात दुचाकीवरील दोघे जण जागीच ठार झाले. मयत हे जत तालुक्यातील शेगाव येथील आहेत. देवदत्त दिलीप शिंदे वयवर्ष 20 व यशराज नाना शिंदे वयवर्ष 15, दोघे राहणार शेगाव अशी मैतांची नावं आहेत. दुचाकीवरील देवदत्त शिंदे हा चालक म्हणून काम करत आहे, तर यशराज हा इयत्ता 8वीत शिकत आहे. मोटरसायकलवरील दोघे जण शेगाववरून जतकडे येत होते. ते जतजवळ जतपासून 4 किलोमीटर सागर बाहुबली कापड दुकानाच्या अलीकडे आले असता ट्रकनं समोरासमोर धडक दिली. अपघातात यशराज हा जागीच मयत झाला, तसेच दुचाकी ही ट्रकच्या आत घुसून मोटरसायकलचं नुकसान झालंय. अपघातानंतर ट्रकचा चालक हा वाहन सोडून पळून गेला. मयत यशराज शिंदे हा इयत्ता 8वीमध्ये शिकत असून त्याच्या पश्चात आई वडील व मोठा भाऊ असा परिवार आहे.